बसून बसून लय बोर व्हायलं. बोर आलो.
अरे भावा, लय बोर रे.
हो, तिकडे पोरं बसले, चल तिकडे.
चल बरं. भावा निवांत बसला.
कशाचं काय, नुसतं बोर व्हायले बसून.
चला लपाछपी खेळू.
काय असतील लपाछपी?
अरे मी सांगतो, सगळ्यांना पहिले एका जाईल. चला भावानी.
चला चला.
जाय भावा, राज्य घेऊन ये, तुझ्यावर आला.
हो ना का दाईलो.
त्या भुलट्याला नुसतं तंगवायचं, घावायचंच नाही त्याला.
हो यार. हो.
नाही, सगळेच धावतो आता.
अरे माझा अड्डा आहे.
ए नाही रे, जाणार आम्ही.
म्हणजे का? मग मी पहिले बघितला होता नाही.
चला रे भावांनो, ह्याच्यापासून भूतापासून.
ए विराट भावा, तू थांब.
हो, thank you.
लप. हे जाय भावांनो, मी पलीकडे लपतो, तू इथं लप.
70, 100 जाईल. अरे बाबा, बोर बघितलीस का?
हरली उलट, मला एवढंच काम आहे.
हड बुटके. येते का बघ रे.
नाही ना.
विराट स्टॉप.
आईला घावलं नका.
आईला विराट तर घावला राव, त्याला जाऊन धप्पा देतो मी.
कोण होतं रे? आणि स्टॉप.
ए, घावलं राव. लपा रे, गाड्या पैसे आला ते.
खड्ड्यात काय करणार तुम्ही?
काय नाही भाऊ, लपाछपी खेळायला.
रोनक स्टॉप, हर्षा स्टॉप, सोनू स्टॉप आणि आधी स्टॉप. ये पहिला स्टॉप तुला घातलाय.